नमस्कार. प्रत्येकाला वाटतं की आपलं आर्थिक भविष्य चांगलं असावं, बरोबर? कुटुंबाच्या, मुलांच्या सगळ्या गरजा सहज पूर्ण करता याव्यात. चला तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. म्हणजे एक चांगला बँक बॅलन्स असावा अशी इच्छा कोणाला नसते, जेणेकरून भविष्यात कोणतीही परिस्थिती आली, मग ते मुलांचं शिक्षण असो, लग्न असो किंवा कुठलीही अडचण, आपण तयार असायला हवा. तर हे ध्येय गाठण्यासाठी आज आपण अशा नऊ अगदी सोप्या सवयींबद्दल बोलणार आहोत. आणि गंमत म्हणजे यासाठी आपल्या इच्छा मारायची काहीच गरज नाही. कोणीही, अगदी कोणीही या सवयी लावून आपली आर्थिक स्थिती मजबूत करू शकतो. चला तर मग सुरू करूया. आणि आपल्या यादीतला पहिला नियम आहे तो म्हणजे कर्जाबद्दल. आपली नववी सवय आहे नो क्रेडिट, म्हणजे शक्यतो कर्ज टाळणं. माझा एक सहकारी होता, पगार खूप चांगला होता, पण महिन्याच्या शेवटी तो नेहमीच इतरांकडून पैसे घ्यायचा. का? तर अनावश्यक खर्च. आणि त्यामुळे तो कर्जाच्या सापळ्यातच अडकला होता. आता एक गोष्ट स्पष्ट करतो, सगळंच कर्ज वाईट नसतं बरं का. जर घर किंवा जमिनीसारखी मालमत्ता घेण्यासाठी किंवा व्यवसायाच्या विस्तारासाठी कर्ज घेत असाल तर ते ठीक आहे, पण केवळ महागडे गॅजेट्स किंवा फॅशनसाठी कर्ज घेणं ते मात्र नक्कीच टाळायला हवं. आता पुढच्या भागाकडे वळूया. इथे आपण हे समजून घेऊ की आपले पैसे नेमके जातात तरी कुठे. आठवी सवय आहे आपले हिशोब व्यवस्थित ठेवणे. अनेकदा आपण फक्त अंदाजे विचार करतो की अरे, माझा पैसा इथे जातो, तिथे जातो, आणि अनेकांना वाटतं की त्यांचा सगळ्यात मोठा अनावश्यक खर्च बाहेर जेवण्यावर होतो. खरं सांगू, मलाही असंच वाटायचं, पण जेव्हा मी हिशोब लिहायला लागलो तेव्हा कळलं की माझा सर्वात मोठा अनावश्यक खर्च तर ओला उबरवर म्हणजे प्रवासावर होत होता. एकदा का हे कळलं की मग बचत करणं खूप सोपं होऊन जातं. आता वळूया सातव्या सवयीकडे. आपल्या काही वाईट सवयी असतात ना, ज्यावर होणारे छोटे छोटे खर्च ते एकत्र केले की केवढी मोठी रक्कम होते याकडे आपलं लक्षच जात नाही. उदाहरणार्थ, समजा दिवसाला पाच सिगरेट्स ओढल्या तर त्याचा खर्च साधारणपणे ऐंशी रुपये येतो. ऐंशी रुपये दिवसाला म्हणजे वर्षाला किती झाले? जवळपास एकोणतीस हजार दोनशे रुपये. आणि विचार करा, हीच रक्कम जर दहा वर्षे गुंतवली असती तर ती चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांपेक्षा जास्त झाली असती. म्हणजे या सवयींमुळे आर्थिक, शारीरिक आणि मानसिक तिन्ही नुकसान होतं. त्यामुळे त्या सोडणंच चांगलं. बरं, वाईट सवयी सोडण्यासोबतच ना एक चांगली आर्थिक व्यवस्था तयार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला आता अशा काही सवयींबद्दल बोलूया ज्या आपल्याला एक स्मार्ट सिस्टम बनवायला मदत करतील. सहावी सवय आहे सर्व नोंदी व्यवस्थित ठेवा. कधी वेळेवर बिल भरलं नाही किंवा पॉलिसी लॅप्स झाली, या छोट्या छोट्या गोष्टींमुळे मोठा आर्थिक नुकसान होतं. माझे वडील प्रत्येक कागदपत्र इतकं व्यवस्थित फाईल करतात की त्यामुळे असं नुकसान टळतंच.
म्हणजे बघा, insurance, bank records, medical records, अगदी वॉरंटी कार्ड्स आणि ओळखपत्र हे सगळं व्यवस्थित ठेवलं की भविष्यातला त्रास आणि आर्थिक फटका दोन्ही वाचतो. पाचवी सवय ही तर खूपच महत्वाची आहे, लोगो विकत घेऊ नका. म्हणजे काय, तर अनेकदा आपण फक्त प्रतिष्ठेसाठी, लोकांना दाखवण्यासाठी महागडे ब्रँड्स खरेदी करतो. माझ्या एका भावाला एक महागडी गाडी घ्यायची होती, कारण तर ती कूल दिसते म्हणून. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, खरी ओळख ही कामाने बनते, वस्तूंनी नाही. मुकेश अंबानी किंवा मार्क झुकरबर्ग सारखे लोकसुद्धा किती साधे कपडे घालतात, नाही का? त्यामुळे चांगल्या गुणवत्तेसाठी पैसे द्या, लोगोसाठी नाही. आता चौथी सवय, फक्त बचत करू नका, गुंतवणूक करा. तुम्ही बँकेत जे पैसे ठेवता ना, त्याची किंमत महागाईमुळे हळूहळू कमी होत असते. आठवत आहे, दोन हजार दहामध्ये पेट्रोल तेहतीस रुपये लिटर होतं, जे आज शंभरच्या पुढे गेलंय. साधं गणित आहे. बँकेच्या सेव्हिंग खात्यावर साधारण तीन टक्के व्याज मिळतं आणि महागाई दर जवळपास सात टक्के असतो. याचा सरळ अर्थ काय होतो? तुमचे पैसे वाढत नाहीयेत, उलट त्यांची किंमत कमी होते. म्हणून अशा ठिकाणी गुंतवणूक करा जिथे महागाई दरापेक्षा जास्त परतावा मिळेल. चला, आता आपण शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात प्रभावी सवयींबद्दल बोलूया. या खऱ्या अर्थाने स्वतःवर केलेल्या गुंतवणुका आहेत. तिसरी सवय आहे, हुशारीने खरेदी करा. एक साधं उदाहरण देतो. एक लिटर पाण्याची बाटली वीस रुपयांना मिळते, पण तोच वीस लिटरचा कॅन फक्त ऐंशी रुपयांना मिळतो. तसंच महिन्याचा किराणा एकदमच भरला तर आरामात दहा वीस टक्के बचत होऊ शकते. आता दुसरी आणि खरंच सर्वात महत्त्वाची सवय, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्य ही आपली सगळ्यात मोठी संपत्ती आहे, पण गंमत म्हणजे तरुणपणी आपण याकडेच सगळ्यात जास्त दुर्लक्ष करतो. हे वाक्य किती खरं आहे, नाही का? तरुणपणी आपण आरोग्य गमावून संपत्ती कमवतो आणि म्हातारपणी तीच संपत्ती आरोग्य परत मिळवण्यासाठी खर्च करतो. म्हणून आरोग्याची काळजी घेणे हीच सर्वोत्तम गुंतवणूक आहे. आणि पहिली सवय, शिकणं कधीही सोडू नका. आज जग इतक्या वेगाने बदलतंय की टिकून राहण्यासाठी नवीन गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. यामुळेच आपण दीर्घकाळ आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, या सवयी म्हणजे आपल्या आर्थिक भविष्याची चावी आहे, जी आपल्याच हातात आहे. आपलं नशीब आपणच घडवू शकतो. चला, एकदम पटकन बघूया आपण कोणत्या नऊ सवयींबद्दल बोललो. कर्ज टाळणे, हिशोब ठेवणे, वाईट सवयी सोडणे, नोंदी व्यवस्थित ठेवणे, लोगोसाठी पैसे न खर्च करणे, गुंतवणूक करणे, हुशारीने खरेदी करणे, आरोग्याची काळजी घेणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सतत शिकत राहणे. तर या नऊ सवयींव्यतिरिक्त अशी कोणती सवय आहे जिने बँक बॅलन्स वाढवण्यात मदत केली आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या आर्थिक प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.